राज ठाकरे वेळोवेळी आपली भूमिका बदलतात. राज ठाकरे सारखं पलटी खातात. ते कधीच आपल्या भूमिकेवर ठाम नसतात, असा आरोप सातत्याने राज ठाकरे यांच्यावर होत असतो. आता पुन्हा हा आरोप त्यांच्यावर होत आहे आणि त्याला कारण आहे सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला एक व्हिडिओ. नमस्कार, मी प्रसन्न तरडे. आपण पाहतात आपलाआवाज. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आपल्या आक्रमक भूमिकेसाठी ओळखले जातात आणि त्यांच्या रोखठोक वक्तव्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश असतो. पण सध्या राज ठाकरे आरोपांनी घेरले गेल्याचं दिसतंय आणि तो आरोप असा आहे की राज ठाकरे वेळोवेळी पलटी खातात. या संदर्भातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि त्यात चक्क राज ठाकरे यांना पलटी सम्राट अशी उपमा देण्यात आली आहे. तर काय हा व्हिडिओ पाहूयात. पलटी क्रमांक एक, राज ठाकरे यांनी टोल विरोधात वेळोवेळी आंदोलनं केली, पण त्या आंदोलनाचे पुढे काय झाले तर इतर आंदोलनाप्रमाणेही या आंदोलनाचा फज्जा उडाला आणि मोठ्या धडाक्यात सुरू केलेले आंदोलन पूर्णत्वास आलेच नाही. पलटी क्रमांक दोन, कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपण स्वतः विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. मात्र त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हा माझा मतदारसंघ आहे असं म्हणत त्यांनी माघार घेतली. पलटी क्रमांक तीन, दहशतवाद्यांनी उरी इथे केलेल्या हल्ल्यानंतर मनसेने पाकिस्तानी कलाकारांचा विरोध केला. त्याचा फटका ए दिल है मुश्किल या चित्रपटाला देखील बसला. पलटी क्रमांक चार, ई व्ही एम संदर्भात देखील राज ठाकरे यांनी मोठं आंदोलन करणार असल्याचं सांगितलं होते. त्यांचा लाव रे तो व्हिडिओ संदर्भातील सभाही गाजल्या होत्या. मात्र ईडीने चौकशीला बोलावल्यानंतर मात्र राज ठाकरे मवाळ झाल्याची टीका झाली. पलटी क्रमांक पाच, राज ठाकरे यांनी एन आर सी आणि सी ए ला पाठिंबा दिला होता. पाकिस्तानी आणि बांगलादेशी घुसखोरांना हाकला अशी मनसेनी भूमिका घेतली होती. पण मनसेनी नंतर आपल्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढण्यात आला आहे असंही सांगितलं. पलटी क्रमांक सहा, तीन मे रोजी अक्षय तृतीयेला जागोजागी महाआरती घेण्यात येणार होती. मात्र ऐनवेळीच त्यांनी रमजान ईदचे कारण सांगत महाआरतीचा कार्यक्रम रद्द केला होता. पलटी क्रमांक सात, पाच जून रोजी राज ठाकरे यांनी अयोध्या दौरा निश्चित केला होता. मात्र उत्तर भारतीयांना दिलेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे भाजप खासदारांनी केलेल्या विरोधापुढे माघार घेतली आणि नियोजित दौरा स्थगित केला. तर हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून राज ठाकरे यांना पलटी सम्राट अशी उपमा देण्यात आली आहे. तर आपल्याला काय वाटते, राज ठाकरे खरंच वेळोवेळी आपली भूमिका बदलतात का? का राज ठाकरे वेळोवेळी पलटी खातात? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.